श्री छत्रपती शिवाजी महाराज अभियान अंतर्गत पारखेड फाटा येथे भटके विमुक्तांचे आरोग्य शिबिर तसेच जात प्रमाणपत्र व इतर दाखले वितरण. बुलढाणा. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. प्रतिनिधी भानुदास पवार तसेच सहकारी प्रतिनिधी भिकाजी दाभाडे यांच्यासह. बुलढाणा, 20 जून रोजी मेहकर तालुक्यात देऊळगाव साखरसा सर्कलमधील पारखेड फाटा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज अभियानाअंतर्गत भटके विमुक्तांकरिता आरोग्य शिबिर तसेच जात प्रमाणपत्र व इतर दाखल्याचे वाटप जिल्हा परिषद शाळा पारखेड या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आला. परिसरातील समाज बांधवांनी त्याचा लाभ घेतला आहे. अनेक भटके विमुक्त यांना शासकीय योजनेपासून वंचित राहावे लागत आहे. त्यांना राहण्यासाठी जागा, शिक्षण, आरोग्य, जातीचे दाखले, शासन तसेच राशन कार्ड अशा अनेक शासकीय योजनांचा लाभ घेता येत नाही. त्यामुळे प्रमाणात इतर दाखले व आरोग्यासाठी शिबिर घेण्यात आले आहे. या समाजाची समस्या सोडविण्यासाठी महाराष्ट्र शासन व भटके विमुक्त कल्याणकारी परिषद यांच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शासनाच्या छत्रपती शिवाजी महाराज अभियानाअंतर्गत आरोग्य शिबिर व तसेच जात प्रमाणपत्र व इतर दाखले वितरित करण्यात आले आहे. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार घालून परमपूज्य तेजस्वी बाबा यांच्या चरणी पुष्प ठेवून पूजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांचे पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले. अनेक मान्यवरांची भाषणे झाली व आपले विचार मांडले. आरोग्य विभागाच्या वतीने महिला, पुरुष आणि मुला-मुलींचे आरोग्य तपासणी करण्यात आली. जातीचे व इतर दाखले, आयुष्यमान भारत कार्ड वाटप करण्यात आले. यावेळी महसूल विभागातील अधिकारी, कर्मचारी तसेच सामाजिक पदाधिकारी, महिला आरोग्य अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये नायब तहसीलदार अजयजी पिंपरकर, आरोग्य तालुका अधिकारी डॉक्टर विजय बलकार, डॉक्टर मुकेश परिहार, सरपंच कंवरसिंग तसेच पत्रकार मंडळ अधिकारी पंजाबराव मेटांगडे, सदानंद पिसे, कैलास सोनुने, डॉक्टर दामोदरजी परकाडे, समाधानजी गुराडकर, अमोल यंगड, नामदेवराव दिलावर, विजूभाऊ चव्हाण, विठ्ठल भिसे, विजय गुराडकर, प्रल्हाद सुरडकर, भिकाजी दाभाडे रिपोर्टर, प्रकाशजी गुळवे, जीवनगिरी गोसावी चौधरी, कैलास सोळंके. सूत्रसंचालन परकाडे साहेब यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन समाधानजी गुराडकर यांनी मानले. मान्यवर व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. maharashtranews24live प्रतिनिधी भानुदास पवार तसेच सहकारी प्रतिनिधी भिकाजी दाभाडे यांच्यासह मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
नमस्कार, maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत आहे. मी जिल्हा प्रतिनिधी भानुदास पवार. आज मी मेहकर तालुका आणि देऊळगाव साखरच्या सर्कलमध्ये पारखेड फाटा या ठिकाणी मराठी जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी भटके विमुक्तांचे जे आरोग्य शिबिर आणि दाखले वाटप या ठिकाणी झालेले आहे, त्याबद्दल आपण या तहसीलदार साहेब तसेच जे अधिकारी साहेब, त्याच्यानंतर जे इथं आलेले मंडळी त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊया. बोला सर आपला.
आज भटके कल्याणकारी परिषदतर्फे आयोजित कार्यक्रम पारखेड येथील पारखेड तालुका मेहकर येथे आज या कार्यक्रम आयोजित केला होता. त्यात आज दाखले वाटप शासनाच्या वतीनं उत्पन्नाचे दाखले, जातीचे दाखले तसेच आरोग्य विभागाचे अधिकारी व कर्मचारी येथे हजर राहून त्यांच्या वतीने आयुष्यमान प्रमाणपत्र वाटप करण्यात आले आणि गुराळकर साहेब व त्यांच्या इतर मंडळींनी मांडलेले सर्व मुद्दे ऐकून घेण्यात आले असून त्यांना ज्या अडचणी असतील त्या शासनाला आम्ही कळवून देऊ आणि त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी पूर्तता करण्यात येईल.
ठीक आहे, धन्यवाद साहेब. आपलं पूर्ण नाव सांगा.
भटक्या कल्याणकारी परिषदेतर्फे आयोजित पारखेड फाट्यावरील कार्यक्रमाच्या अनुषंगाने आम्ही सर्वजण इथे उपस्थित झालो. आम्ही तहसील कार्यालयाच्या वतीने या कार्यक्रमाला सेतू विभागाच्या मार्फत दाखले हे वितरित करण्यासाठी इथे आलो होतो. इथं आपण सर्वजणांनी जे कार्यक्रम आयोजित केला हा खूप कौतुक करण्यासारखा वाखणण्याजोगा आहे. या ठिकाणी मी समाधान महाराज गुरळकर व त्यांच्या सर्व मंडळींना एक शब्द देतो की त्यांचे जातीचे दाखले आमच्या कार्यालयाकडून कोणत्याही विनाविलंब त्यांना पूर्ण करून दिले जातील व त्यांच्या इतर ज्या काही अडचणी असतील त्या शासन दरबारी कळून त्या सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल.
ठीक आहे, धन्यवाद.
आजचा जो कार्यक्रम आहे, भटके विमुक्त विकास परिषद ही 2003ला सुरू झाली आणि निव्वळ भटक्यांच्या कल्याणासाठीच ही सुरू झाली आहे. कारण विकास परिषदेला हे माहीत आहे की भटका समाज हा अतिशय शूर आहे, वीर आहे, प्रामाणिक आहे. म्हणजे एका शब्दात जर सांगायचं झालं, शिवाजी महाराजांच्या काळात यांनी जे गुप्तहेर खातं जे सांभाळलं ते या समाजाने सांभाळलं, पण या समाजाचे आज बऱ्यापैकी हाल आहेत, कोणी लक्ष द्यायला तयार नाही. म्हणून भटकेमुक्त विकास परिषदेने हा वेढा उचलला की जोपर्यंत भटक्याचे प्रश्न संपणार नाही तोपर्यंत भटकेमुक्त विकास परिषद शांत बसणार नाही. त्यातलाच हा भाग होता. याच्यानंतर भटकेमुक्त विकास परिषद आणि भटके
जातीचे दाखले काढण्यासाठी यांना बरेच कष्ट भोगावे लागले. यामध्ये विशेषतः म्हणजे गृहचौकशी जो अहवाल असतो, गृहचौकशी अहवाल मंडळ अधिकारी, तलाठी आणि ग्रामपंचायत अधिकारी, सचिव आणि ग्रामपंचायत सरपंच या आधारे गृहचौकशी अहवाल यांना देण्यात आला. आणि गृहचौकशी अहवाल म्हणजे विशेषतः म्हणजे यांची कोटारबुक नक्कल ही गृहीत धरण्यात आली आणि या आधारे यांना.